नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तर आज मी इथे आपलं जे केळीचं पान असतं, नैवेद्याचं पान, ते बनवणार आहे. त्यासाठी मी या ताटाच्या प्रमाणे मेजर घेतलेलं आहे. तर तुम्हाला परत मी दाखवते कसं मेजर घ्यायचं ते. इथे मी सेंटर काढलेलं आहे पानाचं आणि मी कॅनव्हास यूज केलेलं आहे. इथे तुम्ही रेक्झिन देखील यूज करू शकता. इथे जी रफ बाजू आहे ती वरती घेतलेली आहे आणि जी स्मूथ बाजू आहे ती खाली घेतलेली आहे. तर याचं मी सेंटर काढून दाखवते तुम्हाला. हे असं सेंटर घेतलेलं आहे. आता हे मी मोजून घेते. तर याची रुंदी आपल्याला 13 हवी आहे. आणि याची उंची आपल्याला ये बघूया. 16.5 आहे, ती आपल्याला 16 घ्यायची आहे. तर हे मी थोडं कट करून घेते. आता याची रुंदी आपली झालेली आहे 13. 13 घेतलेली आहे आणि उंची आपली 16 घेतलेली आहे. आणि इथे मी स्वस्तिक काढलेलं आहे. इथे मी स्वस्तिक सेंटरला घेतलेलं आहे. 8 सेंटीमीटरच्या, सॉरी, इंचाच्या मध्ये घेतलेलं आहे. इथून मी स्वस्तिक काढलेले आहे. या लाईन मी घेतलेल्या आहेत 3-3 इंचाच्या, 3-3 इंच अशा आणि आडव्या आणि उभ्या असं घेतलेलं आहे. स्वस्तिक घेतले म्हणजे आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा आपल्या ताटाच्या खाली पाण्याने स्वस्तिक काढलं जातं आणि त्याच्यावरती आपलं ताट ठेवलं जातं आणि मग ते नैवेद्य दाखवलं जातं. त्यासाठी मी इथे हे स्वस्तिक घेतलेलं काढलेलं आहे. चला तर आता हे कसं उलनने फिल करायचं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी 3 कलर यूज करणार आहे. इथे मी स्वस्तिकसाठी व्हाईट कलर घेणार आहे आणि बॉर्डरसाठी मी हे पॅरेट ग्रीन घेणार आहे आणि आतमध्ये फिल करण्यासाठी मी डार्क ग्रीन घेणार आहे. आता इथे मी स्वस्तिकसाठी व्हाईट कलर वापरणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे जे व्हिडिओ बनवेन ते तुम्हाला बघायला मिळतील. इथे बघू शकता स्वस्तिक माझं व्हाईट कलरमध्ये मी करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला नको हवं असेल तर नाही केलं तरी चालेल. हे मी माझ्या स्वतःसाठी करते, त्यामुळे मी हे करून घेतलेलं आहे. आता मी साईड बॉर्डर करून घेते पॅरेट ग्रीन कलरने.
हे बघू शकता मी पॅरेट ग्रीनने बॉर्डर करून घेतले, सेंटरला देखील केलेलं आहे. आता मी ग्रीन कलरने हे करून घेणार, कवर करून घेणार आहे. तर इथे मी कट नाही करणार आहे, हे असंच फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे हे ना, हे मी नंतर करणार आहे लास्टला, कारण त्यामुळे हे आपली लाईन चुकेल, त्यामुळे मी केलेलं नाही आहे. हे लास्टला मी करणार आहे. शहरामध्ये काय होतं, केळीचं पान हे विकत आणावं लागतं, त्यामुळे मग असं रेडीमेड जर पान घेतलात तुम्ही तर खूप फायद्याचं होतं. हे सगळं मी ह्याच्या ग्रीन कलरने कवर करून घेते, कारण तुम्हाला सगळं व्हिडिओ दाखवला तर व्हिडिओ खूप लाँग होणार आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मला सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा असेल तर स्किप करू नका. इथे बघू शकता मी हे पान आता कंप्लीट केलेलं आहे, मध्ये स्वस्तिक काढलेले आहे. नैवेद्याचं पान आपलं रेडी झालेलं आहे. जर माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. माझं व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की हे पान कसं बनवायचं ते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तसेच शेअर करायला विसरू नका आणि कोणीही बॅड कमेंट करू नका. धन्यवाद फॉर वॉचिंग. Thank you.